आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. मीनाक्षीताई पोळ यांनी महिलांसाठी सरकारकडून येणाऱ्या सर्व योजना पोहोचवण्याचे चांगले काम केले जात आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशील दादा कदम यांनी उंब्रज येथे केले. मीनाक्षीताई पोळ यांच्या संकल्पनेतून उंब्रज आणि परिसरातील महिलांच्यासाठी धर्मवीर दोन या चित्रपटाचे शुभम चित्रमंदिर येथे मोफत प्रदर्शन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे उंब्रज आणि परिसरातील दोनशे महिलांची उपस्थिती होती. मीनाक्षी या महिलांसाठी सरकारकडून येणाऱ्या सर्व योजना पोहोचवण्याचे चांगले काम करत आहेत, असे मत भाजप जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशील दादा कदम यांनी व्यक्त केले. यावेळी मीनाक्षी यांनी महिलांच्यासाठी सरकारकडून येणाऱ्या विविध योजनांचे चांगले काम केले आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील हजारो महिलांना बांधकाम कामगार योजनांच्या तसेच सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळवून दिला आहे आणि या महिलांसाठी आज त्यांनी धर्मवीर दोन या चित्रपटाचे आयोजन शुभम चित्रमंदिर येथे करण्यात आले होते. सदरचा चित्रपट हा सर्व महिलांसाठी मोफत दाखवण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कामगार मोर्चा कराड उत्तरचे मंडल अध्यक्ष मीनाक्षीताई पोळ बबन तसेच धैर्य धैर्यशील दादा कदम, शंकरराव शिजोळे, युवा नेते जीवन नाना जाधव, हिंदू एकता कराड उपाध्यक्ष महेश जाधव, दीपक हजारे, राजेंद्र सोनवले, निलेश भंडारे,
हां, काय? हो, ये घेऊन ये की. घेऊन ये की.
दिनेश पहिले, अमित कदम, अरुण नलवडे इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धर्मवीर आनंद दिघे यांच्या चरित्रावर आधारित जो सिनेमा निघालेला आहे त्या सिनेमाचं मोफत तिकीट या ठिकाणी आमच्या बांधकाम कामगार मोर्चाच्या मंडल अध्यक्षा पोळ मॅडम यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या निमित्त भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत.
पांडुरंग मोरे तसेच या कार्यक्रमाचे संयोजक योगेश कोकणे, त्यांचे सहकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विशेषतः शंकर काका, आठवडे साहेब, सर्व आमचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत. एक चांगलं चरित्र जे हिंदू धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी आणि न्याय कसा असतो, एखाद्यावर अन्याय झाल्यानंतर त्याला त्वरित न्याय कसा मिळतो हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं चरित्र बघितल्यानंतर आपल्याला कळत. एखादी अबला महिला जर अडचणीत असेल तर तिला न्याय दिघे साहेबांनी कसा दिला हे सुद्धा आपल्या सगळ्यांना ज्ञात होणं गरजेचं आहे. म्हणून त्यांना नाव पडलं धर्मवीर आनंद दिघे साहेब.
अहो, वाईट फ्रेम घ्या, बातमीला चांगली यायला लागते उलट. मी वाईट धरले म्हणल्यावर बोला तुम्ही.
नमस्कार, मी मीनाक्षी पोळ, अ, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा तालुका अध्यक्ष कराड. आज या ठिकाणी धर्मवीर दिघे साहेबांचा धर्मवीर टू हा मराठी चित्रपट उंब्रज शुभम शुभम टॉकीज या ठिकाणी महिलांसाठी मोफत चित्रपट पाहण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि आज मी उंब्रज या गावामध्ये बरीच वर्ष वास्तव्यात आहे, तरी पण मी उंब्रजमध्ये ज्याही महिलांसाठी योजना येतील, म्हणजे लाडकी बहीण योजना असू दे, अ, उज्ज्वला गॅसची योजना असू दे किंवा अ, बऱ्याच अशा ज्या योजना आहेत का बांधकाम कामगारांच्या योजना असू देत, बऱ्याच योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याचे खूप प्रयत्न केलेले आहेत. आणि जवळजवळ माझे कराड उत्तरमध्ये सतरा ते अठरा हजार बांधकाम कामगारांना मी या योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. आज मला वाटतं की खऱ्या अर्थानं आता महिलांचा नवदुर्गा उत्सव चालू झाला आहे आणि आज त्याच अनुषंगानं मी म्हटलं महिलांसाठी एक खरंच काहीतरी एक आनंदाचं एक काहीतरी कार्य आपण करावं म्हणून या ठिकाणी मी महिलांना मोफत चित्रपट दाखवण्याचा निर्णय घेतला आणि याच ठिकाणी आज एक दोनशे महिलांनी आपली उपस्थिती दाखवलेली आहे. धन्यवाद.